तर मी घराक पोचायच्या आधी माझ्या पुढे पोचलो होतो बांडूक. तुम्ही बघू शकता कसलो जाड जोड होतो बांडूक. आणि पावसाची तर जोरदार सुरुवात होती. पाऊस काय थांबाचा नाव घेईना होतो. मी कुडासून येताना वाटेत एक वेळा थांबाने बघलंय, पण पाऊस काय बारीक होईना. म्हटलं जाऊया आज मग भिजतच. आणि मी यो पोचले भिजत भिजत घरा. तर भिजान माझं झालो चोतो, त्यामुळे माका लागत होती थंडी. तर घरात दारात पोचले ना तर असं मनस्वीन हाक मारूक सुरुवात केला. आणि म्हटलं मनस्वीन हाक मारल्यानी टावेल आणून माका लगेच दिला. आणि तोपर्यंत मी घेतले केस वगैरे पुसान आणि बाटली बिटली पाण्याची दिले घरात टाकून. आणि बॅग टाकले तर बॅग तर हे सगळे लागले माझ्याकडे बघू, ह्यो असं काय करता. म्हटलं बॅगेत माझ्या सगळे डॉक्युमेंट मस्तपैकी सुकत ठेवा, नाहीतर उद्या ते होडी करून पाण्यात सोडीचे येतले. असं म्हटल्यानी बॅग दिले खाली टाकून. तोपर्यंत पाठोपाठ इलो दुसरं बांडूक. पहिल्या बांडकाच्या शोधात ह्यो दुसरो बांडूक निघालेलो आणि आमच्या खळ्यासून, आणि ह्यो इलो कमळाच्या हौदासून बाहेर मस्तपैकी. तर आईक विचारले, म्हटलं आज जेवण काय? तर आईन सांगले ना चिकन बिर्याणी. मग म्हटलं बांडकाक जाऊ दे, मी घेते चिकन.